या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय?
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे? हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कुणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का? थांबा,
ओ
आयुष्यभर साथ केली. तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या, रवी मॅजिकचे गुलाबजाम.
Thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations भाग 2. प्रेरक लेखक Datta जोशी लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
आत्मनिर्भरतेकडे घोडदौड. SEW Surface Coating Private Limited, Pune. Rohan Ramesh Bhise.
Powder कोटिंगच्या तंत्रज्ञानातून अनेक नव्या सुविधांचा जन्म झाला.
त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे यातून उद्योगातला एक नवा प्रवाह विकसित झाला. रमेश भिसे यांनी पावडर कोटिंग प्लॅन्टच्या डिझाईन आणि उभारणीमध्ये स्वतःला वाहून घेतलं. त्यांच्या कर्तबगार आणि मेहनती मुलानं म्हणजेच रोहन यांनी हा उद्योग पुढे चालवण्याचं ठरवलं. त्यासाठी कठोर मेहनत घेतली आणि पाहता पाहता आपला उद्योग साता समुद्रापारही नेला. केवळ प्लॅन्ट नव्हे तर सोल्युशन्स पुरवणं ही त्यांची ओळख बनली आहे. उद्योगाची पायाभरणी.
काही माणसं संकटं आली की गांगरून जातात आणि काही जण संकटांमध्ये संधी शोधतात. अशी संधी शोधणारी माणसं इतरांच्या पुढं निघून जातात आणि आपली यशोपताका जगाच्या पाठीवर फडकती ठेवतात. SEW Surface Coating Private Limited या नावानं आज राष्ट्रीय पातळीवर कार्यरत असलेल्या कंपनीचे ते संस्थापक. मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधील डिप्लोमा घेऊन एकेकाळी एक छोटी नोकरी करणाऱ्या रमेश भिसे यांनी पुढे स्वतंत्र उद्योग उभारला आणि आता त्याचा विस्तार त्यांच्या पुढच्या पिढीनं देशभरात केला आहे. परदेशातूनही विस्ताराच्या संधी त्यांना साद घालत आहेत. श्री भिसे मूळ सातारा जिल्ह्याच्या कोरेगावचे, पण शिक्षणासाठी पुण्यात आले आणि पुण्याचेच झाले. डिप्लोमानंतर एका पंप बनवणाऱ्या कंपनीत ते शिफ्ट इन्चार्ज म्हणून रुजू झाले. काही महिने नोकरीनंतर त्यांनी स्वतःच स्लायडिंग विंडो, ॲल्युमिनियम सेक्शन यातल्या कामांना प्रारंभ केला. पण लवकरच तोही आटोपता घेऊन ते स्टॅटफिल्ड सिस्टीम्स नावाच्या कंपनीचं काम करू लागले. ही कंपनी पावडर कोटिंग प्लांट टेक्नॉलॉजीमध्ये तेव्हाची भारतातली अग्रेसर कंपनी. या कंपनीच्या फॅब्रिकेशन आणि ऑनसाईट कमिशनिंगचं काम ते स्वतंत्रपणे पाहत असत. हा उद्योग सेट झाला होता आणि पुढं काही कारणानं 1996मध्ये ती कंपनी बंद झाली. पाठोपाठ 2 वर्ष मंदीची लाटही आली. त्यामुळे भिसे यांची बसलेली घडी विस्कटली. त्याच कालावधीत त्यांना VIP इंडस्ट्रीमध्ये नवं ओव्हन बनवण्याचं काम मिळालं. या दरम्यान छत्रपती संभाजीनगर इथल्या काळे ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे मालक श्री अशोक काळे यांच्या कंपनीतल्या पावडर कोटिंग प्लांट मॉडिफिकेशनचं काम श्री भिसे यांना मिळालं. या कामाचा प्रारंभ झाला तो डिझेल अथवा इलेक्ट्रिक ते LPG plant कन्व्हर्जनपासून. अशी बरीच कामं त्या काळात येत गेली आणि त्यातूनच असं लक्षात आलं की आपण अशा प्लांटच्या डिझाईनमध्ये काम करतो आहोतच, तर त्याच डिझाईनपासून आपण आपला स्वतःचा प्लांट मॅन्युफॅक्चरिंग युनिट देखील सुरू करू शकतो. त्या काळात म्हणजे साधारण 2000च्या दरम्यान कम्प्युटर आणि ऑटोकॅड आलेलं होतं, पण त्यावेळी ते त्यांना परवडत नव्हतं. ते मोठ्या ड्रॉइंग पेपरवर हातानंच ड्रॉइंग डिझाईन करत आणि आपल्याला आलेली ऑर्डर प्रत्यक्षात उतरवत. तेव्हा ते बाहेरून फॅब्रिकेशन करून घेत आणि आपल्या टीमद्वारे प्लांट इन्स्टॉलेशनचं काम पूर्ण करत. थोड्याच दिवसात 2004मध्ये नऱ्हे इथे त्यांनी एक फॅब्रिकेशन युनिट सुरू केलं आणि कामांना सुरुवात झाली. असा संपूर्ण प्रोजेक्ट करण्याची आणखी एक संधी सवेरा ग्रुपमध्ये श्री अतुल सावे आणि प्रितीश चटर्जी यांनी, तर श्री गणेशमध्ये श्री रवींद्र वैद्य यांनी त्यांना दिली. त्यामुळे वेगळ्या स्तरावर काम सुरू झालं. कामाच्या निमित्तानं त्यांना प्रवास करावा लागतच असे. अशाच एका प्रवासात 2006मध्ये सिल्वासा इथे त्यांना एक छोटासा अपघात झाला आणि या अपघातानंतरच त्यांची पुढची पिढी रोहन यांच्या रूपानं या उद्योगात उतरली.
Nextgen उद्योजक रोहन रमेश भिसे यांचं योगदान. आमच्यासाठी आमचा कस्टमर सर्वात महत्त्वाचा आहे. आम्ही जे काही तंत्रज्ञान विकसित करतो, यंत्रणा तयार करतो, त्या सगळ्या आमच्या ग्राहकांसाठी आहेत. त्यामुळे त्यांच्या गरजानुसार त्यात लवचिकता आणण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर असतो. त्यांच्या समस्यांवर उत्तर शोधून देण्याला आम्ही प्राधान्य देतो. मग सेल्ससाठी आम्हाला वेगळं काही करायची गरजच उरत नाही. तो आमचा आपोआप मिळणारा बाय प्रॉडक्ट असतो. आम्ही वेगवेगळे प्रयत्न करतो, आउट ऑफ बॉक्स थिंकिंगमधून नवे पर्यायही शोधतो. टिपिकल डिझाईनपेक्षा त्यांना त्या ठिकाणी उपयुक्त असं वेगळं डिझाईन देतो. नवा प्लॅन्ट उभा राहतो तेव्हा पहिले काही दिवस काही अडचणी येतच असतात. अशा वेळी कस्टमरसोबत आपण उभं राहणं गरजेचं असतं. अशा वेळी हात वर करून बाजूला होणं हे तर अयोग्यच. सगळ्या ट्रायल यशस्वी होईपर्यंत मी किंवा माझे जबाबदार अधिकारी हे साईटवरच असतात. आम्ही ग्राहकांना विश्वासात घेतो आणि प्लॅन्ट व्यवस्थित चालू झाल्यानंतरच तिथून बाहेर पडतो. R&D म्हणजेच संशोधन आणि विकास प्रक्रियेला आम्ही खूप महत्त्व देतो. लघु आणि मध्यम उद्योगांच्या क्षेत्रात R&D फारसं नसतं, पण आम्ही त्यावर विशेष भर देतो. आम्ही नवनवीन प्रॉडक्ट बाजारात आणतो, कस्टमरची सोय होईल अशा सुविधा देतो. कस्टमरशी असलेलं आमचं नातं आम्ही सदैव जिवंत ठेवतो, गरजेला धावून जातो. भविष्यात त्यांना कधीही गरज पडली तर त्यांना आमचीच आठवण झाली पाहिजे यासाठी आम्ही सगळी काळजी घेतो. आमच्या अनेक क्लायंटकडे आमचे एका पाठोपाठ एक असे 4-5 प्लांट उभे राहत आलेले आहेत. ही व्यावसायिक निष्ठा आम्ही सदैव जपतो. पुण्यातल्या SEW surface कोटिंगचे रोहन रमेश भिसे आपल्या अद्ययावत प्लांट निर्मितीच्या संदर्भात असं सांगत असतात. त्यांच्यातल्या तांत्रिक गुणांना वाणिज्य कौशल्यांचीही जोड मिळाल्यामुळे त्यांच्यातला व्यावसायिक उद्योजक हा अधिकच बहरला आहे. आधीच्या पिढीनं घालून दिलेल्या मजबूत पायावर पुढची भक्कम इमारत उभी करणं रोहन यांच्यासाठी किंचितसं अवघड वाटण्याजोगं काम होतं, पण त्यांच्यातील पॅशन त्यांना आपल्या उद्योगात यश देऊन गेली. एका परीनं अपघातानंच या उद्योगात उतरलेल्या रोहन यांना पुढं या विषयाची गोडी लागली आणि इथंच ते रमले. आपल्या प्रारंभिक दिवसांबद्दल ते सांगतात की बाबांना सिल्वासा भागात छोटासा अपघात झाला. मी त्यांना गाडीनं पुण्यात परत घेऊन आलो आणि त्याच दिवशी मी परत सिल्वासाला जाण्यासाठी बस पकडली. तिथं ब्ल्यू स्टारच्या साईटवर सुरू असलेलं प्लॅन्ट इरेक्शनचं काम पूर्ण होणं आवश्यक होतं. तोवर मी अधूनमधून आमच्या कंपनीत जात असे, पण सिल्वासामधील महिनाभराचा तो अनुभव मला वेगळी दिशा देणारा ठरला. मला या विषयात गोडी वाटू लागली.
कुठलाही व्यवसाय उभारायचा, चालवायचा तर माणसं हाताळणं हा भाग सगळ्यात महत्त्वाचा असतो. लहानपणापासून संघाच्या शाखेत गेल्यामुळे तो चांगला संस्कार माझ्यावर झालेला होताच. नेतृत्व गुण विकसित झालेलेच होते. तिथले खेळ असो, संपर्क अभियान असो की उपक्रमांची तयारी, प्रत्येक ठिकाणी संघटन हा कामाचा प्राण असे. उद्योग ही सुद्धा एक प्रकारची संघटनाच. तोच गुण मला माझ्या व्यवसायात उपयोगाला आला. जिथे भले काही अडचण येते तिथं मी संघाच्या दृष्टीतून विचार करतो आणि मला माझं उत्तर मिळतं. अपघाताच्या या अनुभवानंतर त्यांनी आपल्या कुटुंबाच्या व्यवसायातच लक्ष घालण्याचं ठरवलं. श्री रमेश भिसे तसे अधूनमधून त्यांना आपल्या घरच्या उद्योगात येण्याविषयी आडपडद्यानं सुचवत असतच, पण आग्रह त्यांनी थेट असा कधी धरला नाही. अर्थात मुलानं आपल्या उद्योगात यावं ही त्यांची मनापासून इच्छा होतीच. ती त्यांच्या एका अपघातामुळे पूर्ण झाली. एकदा या कामात येण्याचं ठरल्यानंतर रोहन यांनी स्वतःला आपल्या उद्योगाच्या दृष्टिकोनातून तांत्रिकदृष्ट्या विकसित करायला सुरुवात केली. त्यांनी आधी डिझाईनचे काही विशेष कोर्सेस पूर्ण केले. पूरक कौशल्य म्हणून ऑटोकॅड शिकून घेतलं. सातत्यानं साईटवर राहून सगळी कामं मार्गी लावण्यात त्यांनी पुढाकार घेतला. एक प्रकारे त्यांनी वडिलांना साईटवर जाण्याची गरजच भासू दिली नाही. त्यातून त्यांचं तांत्रिक ज्ञान अद्ययावत होत राहिलं. पुढच्या वर्षी नोएडा इथल्या C&S कंपनीचं एक काम त्यांनी डिझाईन ते इरेक्शन या सर्व गोष्टींची आखणी स्वतः करत पूर्ण केलं. उभारणीसाठी कंपनीच्या साईटवर ते तब्बल 2 महिने होते. गरजेनुसार त्यांनी वडिलांशी संपर्क साधून त्यांची मदत तर घेतलीच, पण सगळी जबाबदारी स्वतः निभावली. जबरदस्त आत्मविश्वास देणारा हा अनुभव त्यांच्या वाटचालीत सर्वात महत्त्वाचा ठरला. त्या दिवसापासून ते पूर्ण अंशानं उद्योजक बनले. या प्रवासात सर्वश्री अरुण लाटकर, अतुल जैन, नवनीत गुप्ता, नरेंद्र पेंडसे आणि अल्पेश गांधी यांनी त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं. रोहन सांगतात, त्यानंतर मी एक एक पाऊल पुढे टाकत होतो. कामाचा आत्मविश्वास तर आलेलाच होता. 2012-13मध्ये छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज MIDCमध्ये काळे ग्रुप ऑफ इंडस्ट्रीचा एक मोठा प्रोजेक्ट आम्हाला मिळाला. तेव्हा काळेसाहेब अधूनमधूनच साईटवर येत. मला तिथल्या वास्तव्यात त्यांच्याकडून खूप काही शिकता आलं. सिल्वासात काम करताना मी वर्करच्या पातळीवरून काम केलं. पुढं मी सुपरवायझरच्या भूमिकेत शिरलो. पण काळेसाहेबांच्या मार्गदर्शनामुळे मी कुठल्या कामात आपण किती आणि कसं लक्ष द्यायचं, एखादं काम माणसांकडून अचूकपणे कसं करून घ्यायचं हे शिकलो. एका परीनं मी सुपरवायझरचा मॅनेजर झालो आणि आता डायरेक्टर आहे. हा प्रवास केवळ पदांचा नसतो, तो जबाबदाऱ्यांचा असतो. जोवर तुम्ही दैनंदिन कामातून प्रत्येक तपशिलातून मोकळे होणार नाही तोवर तुम्ही मोठं काही काम उभं करू शकणार नाही.
तुम्हाला मोठं व्हायचं तर तुमची सेकंड, थर्ड लाईन देखील विकसित व्हायला हवी. रोहन यांनी या गोष्टी जाणीवपूर्वक प्रत्यक्षात उतरवल्या. तिथून त्यांच्या कामांचा आलेख वाढू लागला. डिझाईन हा त्यांच्या उद्योगाचा आत्मा. उपलब्ध जागेत आपल्या ग्राहकाचा उत्पादन क्षमतेचा हेतू पूर्ण होऊन तो प्लांट व्यवस्थित कार्यान्वित होण्यासाठी, वर्कफ्लो व्यवस्थित चालण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो डिझाईनचा. ते अचूक असेल तर प्लांट व्यवस्थित चालण्यास काहीही अडचण येत नाही. हाच दृष्टिकोन या व्यवसायाच्या मार्केटिंगमध्ये देखील महत्त्वाचा असतो. याचं मार्केटिंग टेक्निकल स्वरूपाचं असतं. एक प्रकारे त्यांचा ग्राहकच त्यांची जिवंत जाहिरात असते. हा प्रतिसाद वाढत गेला आणि साधारण 2015-16 नंतर त्यांनी आपल्या व्यवसायात एक महत्त्वाचा बदल केला. तोवर आलेल्या ग्राहकाला समाधानी करणं हे त्यांचं प्रथम उद्दिष्ट होतं. तो समाधानी ग्राहक त्यांना पुढचा व्यवसाय मिळवून द्यायचा. कालमानाप्रमाणे ज्या वेगात व्यवसाय वाढायला हवा होता तो वेगही आता त्यांनी मिळवलेला होता. पण त्यांच्या लक्षात असंही आलं की ग्राहकांना समाधानी करण्याबरोबरच आपल्याला सुद्धा काही उद्दिष्ट ठरवून काम करायला हवं. तोवर नैसर्गिक वाढीनं 12-15 कोटीच्या उलाढालीपर्यंत ते पोहोचलेच होते. पण 2016 नंतर त्यांनी लक्ष ठरवून काम सुरू केलं आणि अल्पावधीतच त्यांनी 40 कोटींचा टप्पा पार केला. ही वाढ होताना काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी पाहिल्या. एक, आपल्या ग्राहकाला जे हवे त्यानुसार आपल्या डिझाईनपासून कार्यपद्धतीपर्यंत सर्व प्रकारचे बदल त्यांनी केले. 2, प्लांट उभारणीनंतर तो व्यवस्थित कार्यान्वित होईपर्यंत थोडा वेळ जाऊ द्यावा लागतो. त्या काळात ग्राहकाच्या हातात हात घालून प्लांटमध्ये आपण उभं राहायचं. ग्राहकाला पूर्ण आत्मविश्वास आल्यानंतरच प्लांट बाहेर पडायचं. तिसरं, ग्राहकासोबत व्यवहार व्यावसायिक पद्धतीने करायचा, पण त्याच्याशी वैयक्तिक नातं जोडायचं, जेणेकरून त्यांना परत कधीही गरज पडली तर त्यांनी आपल्यालाच बोलवावं. मुळातच हे सगळे गुण त्यांच्याकडे होते. त्यांची जाणीवपूर्वक जोपासना करायला त्यांनी प्रारंभ केला. या पद्धतीनं जाणीवपूर्वक काम सुरू झालं आणि त्यातून नवनव्या विस्ताराच्या संधी त्यांना खुणावू लागल्या. प्रारंभ एकेकाळी महाराष्ट्रातूनच झालेला होता. त्यानंतरचा विस्तार महाराष्ट्रालगतच्या राज्यात झाला. पुढं नोएडापासून दक्षिण भारतापर्यंत देशाच्या विविध राज्यात त्यांचे प्लांट्स पोहोचले. गुजरातेतही त्यांनी वारंवार प्रवास केला आणि तिथले अनेक प्रोजेक्ट त्यांनी मिळवले. यशस्वीरित्या ते सगळे मोठे प्रोजेक्ट्स त्यांनी पूर्णही केले. या विस्तारात श्री महेश गणेशवाडे यांनी त्यांना अनेक योजना सुचवल्या. त्यांचा मोठा उपयोगही त्यांना झाला.
त्या दरम्यान त्यांच्या असं लक्षात आलं की आखाती देशांमध्ये आणि आफ्रिकन देशातही आपल्या प्लॅन्टना चांगली मागणी येऊ शकते. विशेषतः कोविड काळानंतर त्यांनी या संदर्भात विशेष प्रयत्नांना प्रारंभ केला. केनियातील आंतरराष्ट्रीय प्रदर्शनात ते सहभागी झाले. दुबईमध्ये विशेष प्रयत्न त्यांनी केले. रोहन स्वतः 2 महिने तिथे वास्तव्यास होते. या सगळ्या प्रयत्नातून दुबईत 4 प्रोजेक्ट्सना सुरुवातही झाली. दुबईत त्यांनी स्थानिक प्रतिनिधीही नियुक्त केला आहे. रोहन सांगतात, दुबई आणि मध्य पूर्वेत खूप मोठे नवं मार्केट उपलब्ध होत आहे. कोविड काळानंतर चीनवरचा जगाचा विश्वास उडू लागलाय. अशा स्थितीत हे देश भारताकडे विश्वासू सहकारी म्हणून पाहतायत. ही सकारात्मकता व्यवसायात प्रतिबिंबित करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. युरोपीय देशांच्या तुलनेत कमी किमतीत त्याच तांत्रिक कौशल्याचे प्लॅन्ट आम्ही देत असू तर ते कुणालाही हवेसेच आहे. परदेशात प्लॅन्ट स्थापित करताना येणाऱ्या अडचणी, फ्लोअरवरील जुळवाजुळव हे सगळं हाताळणं तसं अवघड असतं. आम्ही ग्राहकाकडील उपलब्ध जागेनुसारच प्लॅन्ट डिझाईन करत आलो आहोत. पण प्लॅन्ट उभारताना अनेक अडचणी येत असतात. आम्ही आता त्यावर नटबोल्टचा मार्ग काढलेला आहे. आम्ही पूर्ण प्लॅन्ट हातोडी आणि वेल्डिंगपासून मुक्त करायचं ठरवलंय. डिझाईनचं सेटिंग तर असं असतं की अख्खा प्लॅन्ट फक्त नट बोल्टच्या साह्यानं उभा राहील. यामुळे कामात नेमकेपणा येतो आणि उभारणीतील सहजपणामुळे ग्राहकाचा आमच्यावरील विश्वास वाढतो. या उद्योगाचा प्रारंभ श्री रमेश भिसे यांनी केला आणि रोहन यांनी विस्तारात महत्त्वाची भूमिका बजावली. यातही रमेश भिसे यांचं योगदान महत्त्वाचं आहेच. एकीकडे गरजेनुसार ते तांत्रिक साह्य भरभरून देतात, नवनव्या संकल्पना मांडतात आणि ग्राहकाला द्यायचा प्लॅन्ट हा परिपूर्ण आणि सर्वोत्तम कसा असेल याचीही काळजी घेतात. त्याचवेळी ते आपल्या पुढच्या पिढीला भक्कम पाठबळ देण्यास विसरत नाही. नव्या पिढीच्या कामगिरीवर कसलीही बंधनं लादू नयेत. कारण मी स्कूटरवर गावोगाव फिरलो तशी तू सुद्धा कठोर मेहनत केली पाहिजे, विमानावर खर्च करण्यापेक्षा रेल्वेनं गेलं पाहिजे, अशा प्रकारची वाक्य त्यांच्या तोंडून कधीही येत नाही. नव्या पिढीनं नव्या सुविधा आणि आपल्या मेहनतीतून आलेल्या सुबत्तेचा योग्य वापर करत उद्योगाचा विस्तार केला पाहिजे आणि हीच भूमिका ते सातत्यानं मांडत असतात. आपलं काम चांगलं व्हायला हवं. कधीकधी ऐनवेळी बदल करावे लागतात, ग्राहकाच्या गरजा बदलतात, त्यानुसार डिझाईन बदलतं, मग थोडा खर्च वाढतो देखील. अशा वेळी ग्राहकाकडून वाढीव खर्चाच्या भरपाईची वाट न पाहता थोडा खर्च वाढला तरी चालेल, पण नाव खराब होता कामा नये हा दंडक त्यांनी घालून दिलेला आहे. रोहन यांचे मोठे बंधू निलेश हे या उद्योगात सहभागी नसले तरी ते वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि पाठीशी ठामपणे उभे असतात.
आपल्या उद्योगातली कार्यसंस्कृती जपण्यासाठी त्यांनी काही विशेष पावलं उचलली. दरवर्षी ते आपल्या सर्व कर्मचारी आणि कामगारांचं एक कौटुंबिक स्नेहसंमेलन आयोजित करतात. गुणवंतांचा गौरव करतात. गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक होतं. त्यातून परिवार संस्थेशी जोडला जातो. महत्त्वाचं म्हणजे हे सारं आयोजन आणि वर्षभरातल्या विविध उत्सवांचं आयोजन त्या त्या गोष्टींसाठी गठीत केलेली समिती करत असते. अनेक वेळा ते भिसे यांना सरप्राईजसुद्धा देतात. उद्योगातल्या नियमित कामांना जोड देत त्यांनी आणखी एक नवा उपक्रम 2024 मध्ये सुरू केला आहे. जोतून आणि ॲक्झानोबल या कोटिंग पावडर बनवणाऱ्या क्षेत्रातल्या जागतिक पातळीवरील अग्रगण्य कंपन्या आहेत. रोहन यांनी प्रसाद मते आणि जितेंद्र कर्डिले या त्यांच्या मित्रांसमवेत श्री ट्रायकोट्स प्रायव्हेट लिमिटेड ही नवी कंपनी स्थापन केली आहे. ही कंपनी वरील जागतिक पातळीवरील कंपन्यांची सर्टिफाईड ॲप्लिकेटर आहे. ही गुणवत्ता मिळवणाऱ्या भारतभरात मोजक्याच कंपन्या आहेत. पुण्यातली तर ही अशी पहिलीच कंपनी आहे. विशेषतः IT क्षेत्र, पंचतारांकित हॉटेल्स, एअरपोर्ट किंवा बड्या कंपन्यांची मेगा स्ट्रक्चर उभी करताना तिथं वापरली जाणारी बरीचशी सामुग्री पावडर कोटेड असते. त्यासाठी काही कठोर निकष घालून दिलेले असतात. या कोटिंगची वॉरंटी तब्बल 15 ते 25 वर्षांची असते. ठळक उदाहरण द्यायचं झालं तर अयोध्या इथल्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरील कोटिंगची गुणवत्ता या मानकानुसार आहे. या प्रकारची गुणवत्ता देणारं कोटिंग ही नवी कंपनी आपल्या ग्राहकांना पुरवते. रोहन परिश्रमपूर्वक वैशिष्ट्यपूर्ण तांत्रिक बाबी देखील शिकले आहेत आणि त्यातूनच एक वेगळ्या मुशीतील उद्योजक जन्माला आला. विविधांगी ज्ञानामुळे टेक्नॉलॉजी, HR, finance आणि मॅनेजमेंट या सगळ्या आघाड्यांवर असलेल्या नैपुण्यामुळे ते आपल्या कंपनीचा गाडा व्यवस्थित चालवतात. उद्दिष्ट ठेवून काम करण्याचं ठरवल्यानंतर त्यांनी काही महत्त्वाचे बदल केले. ते आता प्रोजेक्ट वाईज फंड मॅनेज करतात. ज्या प्रोजेक्टचे पैसे आले ते त्याच प्रोजेक्टवर लावले जातात. यामुळे फायनान्सवर येणारा अकारण ताण टळतो आणि ग्राहकाला त्यांच्या टर्मप्रमाणे त्यांचं काम करून मिळतं. मल्टीनॅशनल कंपन्यांसोबत काम करतानाचे निकष आणखी वेगळे असतात. कुठेही फंड फ्लो अडकू न देता परिस्थितीतून मार्ग काढत ते काम करतात. आज घडीला त्यांचे 50 ते 60% प्रोजेक्ट मल्टीनॅशनल कंपन्यांसोबतचेच असतात. यातच त्यांच्या कामाची पावती त्यांना मिळते.
काम करताना सर्व आघाड्यांवर प्रोजेक्टचं उत्तम नियोजन करणं हे तुमच्या तांत्रिक कौशल्या इतकंच महत्त्वाचं आहे. पॅनासोनिक, हिताची, मझॅक आदी कंपन्यांसोबत काम करताना याचं महत्त्व लक्षात येतं. आगामी काळ भारताचा आहे. समोर येणाऱ्या प्रत्येक संधीसाठी आपण स्वतःला अपग्रेड करणं गरजेचं आहे, असं सांगताना रोहन म्हणतात, कायम शिकत राहणं आणि स्वतःला नव्या गोष्टींसाठी तयार करणं ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. सर्वश्री मनोज मीना, विनीत बेदिया, अजिंक्य सावे, हर्षिल संतोकी, CA Advait Bamboli यांच्यासोबत काम करताना अशा अनेक नव्या गोष्टी त्यांना करता आल्या. कुठलाही व्यवसाय करताना काही धारणा मनाशी पक्क्या असाव्या लागतात. त्याविषयीही या दोन्ही पिढ्या भरभरून बोलतात. पैसा वाचवणं म्हणजेच पैसा कमावणं हे वैश्विक तत्व आहे, पण एका मर्यादेपलीकडे ते त्याला महत्त्व देत नाहीत. ते सांगतात, आपण धंदा पैसा वाचवण्यासाठी करतो आहोत की कमावण्यासाठी? फालतू गोष्टीत पैसा वाचवायला जायची गरज नसते. आपण आउटपुट ओरिएंटेड धंदा केला पाहिजे. व्यवस्थापनात सुद्धा कामगार असो की अधिकारी, माणसाशी माणसासारखंच वागायचं हे त्यांचं मुख्य तत्व. डिवाइड अँड रूल ऐवजी युनाईट अँड लीड या तत्वानं त्यांनी आपल्या कंपनीत पारदर्शकता जपत आणलेली आहे आणि त्यातूनच सर्वांना एकसंधही केलं आहे. सगळे मिळून ध्येय ठरवतात आणि त्याचा पाठपुरावा देखील करतात. त्यातूनच टर्नओव्हर वाढतो. त्यामुळे ओव्हरहेड्स विभागले जातात आणि परिणामी नफ्याचं प्रमाण वाढून सेवांमध्ये स्पर्धात्मकता येते. या सगळ्याचा फायदा कंपनीला आणि अर्थातच कंपनीतल्या प्रत्येकाला मिळतो, यावर रोहन यांची नितांत श्रद्धा आहे.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर DattaJoshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवे सुखी संसाराची घडी. वा वा वा.